पीठ झाला म्हणून गरम गरम पाण्याने हे केलं, त्याच्यामुळे जरा सकाळी काय झालं, मच्छीचा रस्सा घातला आपला बग्यांचा आणि पीठ काढलंय तांदळाचं. <clears throat> दोन याचा आहे, मिक्स आहे, थोडं असं पीठ भरड आहे जसं. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना, कशा आहात सगळीजण आणि स्वागत आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्कतला थंडी प्रचंड वाढली आता. थंडी लेट चालू झाली, नाही तर नोव्हेंबरला थंडी फुल प्रमाणात असते, कारण इथे थंडीचे महिने तीन ते चार महिने असतात, त्याच्यानंतर नाही, पूर्ण गरमी असते. गरमी पण अशी काही तशी नाही, प्रचंड गरमी व्हायला लागते. आणि थंडी वातावरण अचानक चेंज झालं ना, म्हणजे थंडी नव्हती नव्हती नाही, अचानक थंडी पडायला परत गरम वातावरण, म्हणजे थंडी पडायची परत गरमी लागायची असं व्हायचं. त्याच्यामुळे आजारपण पण तसंच आहे. तर उद्यापासून मार्गशीर्ष महिना, म्हणजे उद्या देवदिवाळी आहे, मोठी दिवाळी जी गावाला मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. म्हणजे माझ्या माहेरी तर साक्रीला गाव जेवण असतं, शेतामध्ये जाऊन सगळेजण जेवायला बसायचो. आता पण ती सिस्टम आहे, पण आता सगळीजण मुंबईला गेली, लोक कमी प्रमाणात आहेत आता. पण पहिले आम्ही जेवणीसाठी शेतात जायचो, शेतात देवला खलाटी म्हणून, तर तिथं जे जे शिजायचं ते सगळ्यांना दिलं जायचं, भात नि रस्सा असायचा. आता उद्यापासून आहे, मी रस्सा मार्गशीर्ष चालू होते. मी काल बोलली की आमच्या घरी चिकन वड्यांचा म्हणजे मटण वड्यांचा बेत पण कॅन्सल केला. तब्येत कदाचित मला आता दवाखान्यात जायचं झालंय काय, तब्येत बरं वाटतं, पण काल ना दुपारपासून असं झालं की मी एका ठिकाणी हे केलं ना का माझं पूर्ण ब्लॅकआउट होतं थोड्या टायमासाठी, काही सेकंदासाठी का होईना पूर्ण ब्लॅक होऊन जातं. तेवढ्या टायमासाठी मला थांबायला लागतं आणि पुन्हा तसं झोप बसलेली असू दे, झोपलेली असू दे, काही असू दे, तो एक अर्ध्या सेकंदासाठी का पूर्ण ब्लॅक आउट होऊन जात आहे. तर त्यासाठीच दवाखान्यात पण जायचं आहे. सचिनना काल विचारलं की काय, कारण वड्यांसाठी पीठ ठेवायला लागलं असं, तेव्हा त्यांना मी विचारलं, ते म्हणतात नको सोडून दे, काही प्रॉब्लेम नाही. वडे असे पण कधी पण समजा बनवून आम्ही घरी असेच खाऊ शकतो, चिकन नाही बनला तरी पण. चिकन दर्शसाठी बनेलच, कारण त्याला व्हेज तो नाही महिनाभर खाणार. मग आमचे काही दिवस असतात ते ठरलेले, म्हणजे रविवार, शुक्रवार, रविवार, सोम सोमवार, मंग मंगळवार, बुधवारपासून नाही, बुधवार गुरुवार नाही असं.
तर आज नाही, बघ्या मच्छी होती अगोदरची, फ्रीजला कट करून ठेवलेली, तर आता पाण्यात टाकले. मी म्हटलं की तोच रस्सा बघ्यांचा आणि भाकरी भाजतात. भाकरी असली की आमच्या घरी खुश, दर्श पण खुश, सचिन पण खुश. मग आमचा तोच आजचा मटण वड्यांचा बेत समजायचा. मला अजून तो प्रॉब्लेम होतो पूर्ण ब्लॅकआउट व्हायचा. आणि आज फ्रीज न्यायला पण आमची येणार आहे, ती दिसते तिथं काढून ठेवलेले, तर आज तो माणूस संध्याकाळी येणार आहे. आज आमची देवदिवाळी आहे, बाग्यांचा रस्सा आहे आणि भाकरी. ही चिंच आणलेलीच असतात, पण आंबट पण जास्त आहे, चांगली आहे. मच्छीचा रस्सा घातला आपला बाग्यांचा आणि पीठ काढलंय तांदळाचं. <clears throat> दोन याचा आहे, मिक्स आहे. थोडं असं पीठ भरड आहे, जसं भाकरीला पाहिजे मऊ तसं नाही आहे. आता गरम पाणी ठेवले गॅसवरती, मग तो ह्याच्यात टाकीन, मग थोडी भाकरी बरी येईल. आवाज माझा नाही खुलत आहे कारण बसलाय पूर्ण.
असे पॅकेट येतात. हा शाहीचा हा शाहीचा पॅकेट आहे आणि त्याच्या अगोदर होता तो नूर गझलचा होता. नूर गझलचा जरा जास्तच भरडचं पीठ आहे, शाहीचा जरा बऱ्या प्रमाणात आहे. पीठ झाला म्हणून गरम गरम पाण्याने हे केलं, त्याच्यामुळे जरा सकाळी काय झालं, आमचे शेजारी आहेत ना समोरच्या बिल्डिंगमध्ये, तर त्यांचे जे फ्रेंड त्यांच्या मुलांना न्यायचे ना, तर ते India ला गेले काल. तर आज दर्शला सकाळी ते घेऊन जाणार होते आणि दुपारी द सचिन पिक करणार होते. पण झालं काय, म्हणून सचिन सकाळी लेट उठले, फक्त दर्शला खाली सोडायला गेले तर त्यांची गाडीच पंक्चर झाली होती. सचिन निघाले नव्हते, ब्रश वगैरे सगळं फक्त आंघोळ राहिली होती. मग सकाळी ते सोडायला गेले, मग मला पण घेऊन गेले. मग येऊन थोडं उशीर झाला आणि आता आणायला जायचं आहे त्यांना.